सौ वसुधा वैभव नाईक या आंतरराष्ट्रीय जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. दिनांक 13/2/2025. स्थळ वेदशस्त्रोत्तेजक हॉल, सदाशिव पेठ. विश्वगुरू माननीय डॉक्टर मधुसूदन घाणेकर ब्रह्मध्यान विश्वपीठतर्फे वसुधा इंटरनॅशनलच्या सौ वसुधा वैभव नाईक यांना आंतरराष्ट्रीय जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय डॉक्टर राजेश्वर हेंद्रे सर होते आणि ते पोलीस मित्र युवा क्रांती संघटनेचे राष्ट्रीय संघटक आहेत. डॉक्टर मधुसूदन घाणेकर ब्रह्मध्यान विश्वपीठ, वसुधा इंटरनॅशनल युवा क्रांती संघटना या तीनही संघटनांनी मिळून यावेळी काव्यसंमेलन भरवले होते. काव्यसंमेलनामध्ये 19 कवींचा सहभाग होता. सर्व कवींनी रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. प्रत्येक कवीची कविता वेगळी होती. सुरेख शब्दांनी कविता सजली होती. विश्वगुरू डॉक्टर घाणेकर यांनी आपल्या भाषणातून सौ वसुधा नाईक यांच्या दैदिप्यमान कार्याच्या वाटचालीवर प्रकाशझोत टाकला. सौ वसुधा नाईक वंचित बालांचे विश्व उजळवण्यासाठी मौलिक योगदान देत आहेत. फुटपाथवरील शाळेतील बालांना आणि त्यांच्या पालकांना सातत्यानं दिलासा देत आहेत. यथाशक्य आर्थिक सहाय्य करत आहेत. वंचित महिलांना समुपदेशनातून त्यांच्यासाठी सबलीकरणाचे कार्य करीत आहेत. वसुधा नाईक म्हणजे एक महिला सबलीकरणाचे पर्व आहे. महिला विश्व कल्याणासाठी सौ वसुधा नाईक यांनी ध्यास घेतला आहे. सौ वसुधा नाईक यांनी आपल्या भाषणातून स्वतःचा विकास करत समाजाचा विकास कसा करत आहेत हे सांगितलं. आपले बालपण कसे गेले हे सांगितलं. डिजिटल युगात टिकायचं तर नवे तंत्रज्ञान शिकलं पाहिजे असंही त्या म्हणाल्या. त्यांच्या सुखाच्या सरी ही कविता वाचताना त्या खूप भावूक झाल्या होत्या. शाळेत शिक्षिकेची भूमिका बजावतानाच जीवनात यशस्वी कसं व्हायचं याचं आत्मज्ञान प्राप्त झालंय असंही त्या म्हणाल्या. या पुरस्काराबद्दल सकारात्मक कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्मज्ञान विश्वपीठाच्या निमंत्रक मधुकर्णिका सारिका सासवडे यांनी बहारदारपणे केले. कोमल नाईक, शीतल शर्मा, योगेश हरणे, कौरव पुंडे आणि दीपराणी गोसावी यांनी कार्यक्रमाचे उत्तम संयोजन केले. आणि या कार्यक्रमास युवा क्रांती फाउंडेशनचे पदाधिकारी अमर पठारे, मोहिनी पठारे, भारत पंजाबी, उर्मिला मेहता, वर्षा नाईक, दादासाहेब फाळके, चित्रपट युनियनचे प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष गोरख अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.